नमस्कार मित्रांनो, जय शिवराय सर्वांना. मी आनंद शिडतोरे तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, तुम्ही थंबनेलमध्ये पाहिल्याप्रमाणेच आपण आज सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यातील एक सुंदर वनदुर्ग बघण्यास आलेलो आहे, ज्याचं नाव आहे भैरवगड. मित्रांनो, भैरवगड नावाचे महाराष्ट्रभरात 5 किल्ले आहेत, तर त्यापैकीच सातारा जिल्ह्यातील असणारा भैरवगड आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यासाठी आपण सातारापासून उमरज मार्गे पाटण या शहरापासून पुढे एक 10-15 किलोमीटर अंतरावरती असणाऱ्या धक्का स्टॉप या ठिकाणावर जवळ आलेलो आहे. आणि याच ठिकाणी कोयना नदीवरील हा तुम्ही मागे बघू शकता पूल आहे, त्यावरती मी उभा आहे आणि इथंच आपण आपली बाईक उभी करणार आहोत आणि इथून आपल्याला जंगलातून प्रवास करत भैरवगडापर्यंत पोहोचायचं आहे. परंतु मित्रांनो, आपण बाईकने त्या किल्ल्यापर्यंत जाणं थोडंसं जंगली भाग असल्यामुळं रिस्की आहे, त्यासाठी आपण इथूनच चार चाकी वाहनाने किल्ल्याच्या जवळ पोहोचणार आहोत. तर मित्रांनो, चला या सुंदर प्रवासाला सुरुवात करूयात. मित्रांनो, आपण या ठिकाणी आपली गाडी उभी केलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि या ठिकाणी आपल्याला अशा चार चाकी वाहनातून वरती जावं लागतं आणि इथं आपल्याला जर आपला ग्रुप असेल तर एक स्पेशल वाहन करावं लागेल. या ठिकाणाहून काही चार्जेस घेऊन आपल्याला भैरवगडापर्यंत नेलं जातं. तर हे बघा वाहने आहेत, या ठिकाणी लागतात या पुलाच्या बाजूलाच. भैरवगड हा कोयनानगर विभागात असलेला एक दुर्गम वनदुर्ग प्रकारात मोडणारा किल्ला आहे. सध्याचे संगमनगर धक्का स्टॉप ते भैरवगड हे अंतर 19 किलोमीटर इतके आहे. येथील किल्ल्यांचे वैशिष्ट्य म्हणजे येथील किल्ले घाटमाथ्याच्या म्हणजेच सह्याद्रीच्या सलग रांगेतून बाहेर आलेल्या डोंगरांच्या फाट्याजवळ वसलेले आहेत. त्यामुळे दुरून हे किल्ले दिसत नसले तरी घनदाट जंगल हे येथील मुख्य आकर्षण आहे. हे अरण्य अभयारण्य म्हणून घोषित केल्याने या भागातील गावांचे स्थलांतर करून ते अरण्याबाहेरच वसवलेली आहेत. त्यामुळे या भागात माणसांचा वावर सहसा कमी प्रमाणात आहे. 2012 साली भैरवगडाच्या आजूबाजूचे अभयारण्य टायगर रिझर्व्ह घोषित केल्याने हेळवाकवरून पाथरपुंज व प्रचितगड मार्गावरील कच्च्या रस्त्यावर वन खात्याने चौक्या बसवलेल्या आहेत. वन खात्याची लिखित स्वरूपात पूर्व परवानगी घेतल्याशिवाय आपल्याला या रस्त्याने पुढे जाता येत नाही. अभयारण्यात चोरून प्रवेश केल्यास मोठा आर्थिक दंड व कारावास या प्रकारची कारवाई केली जाते. आपण निघालेल्या भैरवगडावर पावसाळ्यात प्रचंड प्रमाणात जळवांचा वावर असतो. यापासून बचावासाठी आपण जेव्हा कधी भैरवगडाला जाल त्यावेळेस सोबत मीठ व हळद घेऊन जाणे.
मित्रांनो, या मार्गावरील जंगलातून जाताना शेकरू नावाचा एक सुंदर वन्य प्राणी मोठ्या प्रमाणावर येथे आढळतो, परंतु बराच वेळ शोधून देखील मला तो दिसला नाही. परंतु अनेक लोकांच्या सांगण्यावरून त्यांनी हा प्राणी येथे अनेक वेळा पाहिला आहे. मित्रहो, या भैरवगडाला सहसा इतिहासप्रेमी व पर्यटक कमी प्रमाणातच भेट देतात. या भैरवगडाचा इतिहास आपण जाणून घेऊयात. हा किल्ला 12व्या शतकात शिलाहार राजांनी बांधला होता. पुढे वेगवेगळ्या राजवटीत हा अनेक शासकांच्या ताब्यात असावा. मुख्यतः भैरवगड टिहाणीचा किल्ला म्हणूनच वापरला जायचा. शिवकाळात देखील या किल्ल्याचा वापर कोकणातून येणारी व्यापारी वाट, व्यापारी मार्ग यावर नियंत्रण राहावे यासाठी वापरला जायचा. 23 मे 1818ला हा किल्ला गडकरांच्या चीजवस्तू व हत्यारे सुरक्षित घेऊन जाण्याच्या बोलीवर केपन नावाच्या ब्रिटिश अधिकाऱ्याने जिंकला होता, अशी इतिहासात नोंद आहे. पाथरपुंज गावच्या अलीकडे वनखात्याचे कोळणे गेट लागते. येथेच वनखात्याच्या चौकीचे ठिकाण आहे. वन्यक्षेत्रात व भैरवगडाकडे जाणाऱ्या सर्व व्यक्तींची येथे तपासणी करून माहिती घेऊन प्रतिव्यक्ती काही शुल्क आकारले जातात. आपल्याजवळ कॅमेरा व मोबाईल सारख्या गोष्टी असतील तर याचे अतिरिक्त शुल्क इथे आकारले जातात. नंतरच पुढे जाण्यास परवानगी मिळते. हे ऑफिस सकाळी 7 ते संध्याकाळी 5 पर्यंत उघडे असते. मित्रांनो, आता आपण भैरवगडाच्या अलीकडच्या बाजूला असणारं जे पाथरपुंज गाव आहे, एक 3 ते 3.25 किलोमीटर अलीकडे जंगलाचा भाग सुरू होतो आणि त्याच्या जवळच हे पाथरपुंज नावाचं गाव आहे. आणि तुम्ही बघू शकता या बाजूला आपल्याला गाव दिसतंय कौलारू घरांचं. तर आता आपण या आपल्या ज्या जंगलातून जाणाऱ्या जीपच्या वरती बसलेलो आहे आणि वरून आपण या गडाकडे जाणारे जी दृश्य आहेत ते आपण कॅमेऱ्यामध्ये कैद करणार आहोत. तर आपल्यासोबत या गावचे स्थानिक मित्र सुद्धा किल्ल्यावरती आलेले आहेत.
सर्वत्र घनदाट जंगल आणि वन्य प्राण्यांपासून आपल्याला काही धोका होऊ नये म्हणून आपण सगळ्यांनीच अशा जीप न्यायला पाहिजे, कारण खाजगी वाहनं सुद्धा या रस्त्याने, कच्च्या रस्त्याने टिकू शकणार नाहीत. त्यामुळं शक्यतो आपण या धक्का या स्टॉपपासून आपल्याला या जीप मिळतात त्याचाच आधार घेऊन आपण इथं पोहोचू शकतो सुरक्षित पद्धतीने. आणि आता मी बसलोय या पद्धतीचा आनंद तुम्ही सुद्धा घेऊ शकता. तरी बऱ्यापैकी केलंय व्यवस्थित, असं झोपलं तर चालतं म्हणून.
हो, हो, त्याला टोटल माहिती सर्व आणि सर्व ओळख त्याला कोण
होय, आणि म्हणजे त्यांना पण जास्त जरा रोजगार मिळाला, आणखी वाढेल.
बरोबर. यात्रा यात्रा ह्याच्यामध्ये एप्रिलमध्ये भैरवनाथ, त्यावेळी जाम गाड्या येतात.
हा, भैरवनाथांच्या.
हो, सांगलीवरून.
होय, फुलपाखरं. अरे बापरे,
ए हळूहळू जाऊ दे.
जाऊ दे. रोड मध्ये दिसत, तुम्ही बघितलंय कधी बिबट्या वगैरे? बिबट्या बिबट्या.
बघितलं भरपूर भरपूर अस्वल, गौरेडा, वाघ, बिबट्या.
होय,
आम्ही आता एवढ्या वर्ष काढल्यामुळे आम्हाला काय वाटत नाही, घाबरत नाही.
हा, तुम्हाला ते सवय झाली
जरी एकटा जरी एखाद्याला दिसला तरी आम्ही भेट नाही जास्त.
नाही ना?
नाही,
बिबट्या बघितलाय ना मोस्टली तुम्ही जास्त करून?
मोठा पण बघितलाय 10-10.
होय, अस्वल केवढं असतंय उंच?
हम्म. अस्वल जाम मोठा.
8 फूट.
हो, एवढ्या 8 फूट आहे.
घरच्यांना सुद्धा कळवू शकलो नसतो की मी कुठे आहे.
हा, कुठे आहे
खमट्या
आले का? नाही आलं.
आलं थोडस बंद आहे की.
मित्रांनो, आपण भैरवनाथांच्या मंदिराजवळ येऊन पोचलेलो आहोत, जे किल्ल्याच्या अगदी जवळच आहे. ओके, तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, आपण भैरवनाथांच्या मंदिराजवळ येऊन पोचलेलो आहोत आणि आपल्यासोबत बरेच मित्र पाथरपुंज या गावचे आलेले आहेत. मित्रांनो, तुम्ही जर या किल्ल्याला येणार असाल तर या गाडी आणि या संपत पवार दादांची माहिती मी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आणि शक्यतो मित्रांनो, तुम्ही पाटण मार्गाने येत असाल तर खाजगी वाहनसुद्धा एवढ्या खडतर वाटेनं अवघड आहे वरती येणं आणि तुम्ही गाडीचं तुमच्या भरपूर प्रमाणात नुकसान होऊ शकतं. आणि गाडी जर बंद वगैरे पडली या 18 किलोमीटरच्या भव्य जंगलामध्ये तर तुम्हाला भरपूर प्रमाणात अडचणी येऊ शकतात घरी पोहोचण्यासाठी. आणि तुमच्या प्रवासा सुखकर होण्यासाठी तुम्ही या दादांचा नंबर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. जर तुम्ही कोणी या बाजूला येणार असाल तर त्या डिस्क्रिप्शनमधील नंबरवरती संपर्क करा आणि या दादांना त्यांच्या गाडीचे एकदम कमी चार्जेस दादा घेतात आणि आपल्याला या भैरवगडापर्यंत आणून सोडतात. या ठिकाणी आपल्याला शिवछत्रपतींचं आज्ञापत्रातील माहिती लिहिलेली आहे. चला आता मंदिराकडे जाऊया. मंदिरात जाण्यापूर्वी आपल्याला एक शिवछत्रपतींची प्रतिमा इथं बसवलेली दिसते बघा सगळे.
chhatrapati shivaji maharaj की जय.
जय. मुख्य मंदिराजवळच एक छोटेखानी मंदिर असून या मंदिरात बिरोबा अवतारातील विठ्ठल तसेच नंदी महाराज व शिवलिंग यांचे दर्शन घडते. हे आहे मुख्य भैरवनाथांचे मंदिर. वर्षातून एकदा येणारी या देवस्थानची यात्रा सातगावची यात्रा म्हणून ओळखली जाते. तसेच या यात्रेच्या उत्सवात या जंगली भागातील व कोकणातील अनेक भक्त भाविक प्रचंड प्रमाणात गर्दी करत असतात. या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये सुंदर व कोरीव आकर्षक पद्धतीच्या भैरवनाथ व जोगेश्वरी देवीचे दर्शन घडते. याचबरोबर मंदिरात लक्ष्मी देवी, वाघजाई देवी व सुकाई देवी या तीन दैवतांचे दर्शन देखील घडते.
मित्रांनो, भैरवनाथ मंदिराच्या समोरील भागात काही अंतर उतरल्यावर आपल्याला एक थंड पाण्याचे सुंदर जलकुंड पाहायला मिळते. मित्रांनो, भैरवगडावरती कोणत्याही प्रकारचे पिण्याचे पाणी उपलब्ध नसल्याने या मंदिरासमोरील झरा भाविकांसाठी पिण्याच्या पाण्याचे एक उत्तम ठिकाण आहे. यात्रेवेळेस देखील याच पाण्याचा वापर सर्व भक्तजन करत असतात. हे नंतर बांधलेलं दिसतंय का झरा जुना दिसतोय?
हा, हे नाही नाही, पहिला असाच होता.
हां,
नंतर मग देवीला मंदिर हे केलं ना, देवाला ह्यो कटरा बांधून.
बरोबर बांधून घेतलंय खडकात. पण थंड आहे ना?
थंड आहे. या पाण्याला नाव शकत नाही, फ्रीजगत पाणी आहे ती.
<laughs> तेच की नाही. आपण भैरवनाथांचं दर्शन घेतलेलं आहे मंदिरातील. आता आपण या भव्य अशा भैरवगडाकडे निघालेलो आहोत. चला चला,
व्हिडिओ काढ, आम्ही पण आलो.
<laughs> व्हिडिओत घेणार की सगळ्यांना.
तरी आज दुप्पट आहे म्हणून कमी दिसते ना, तर कसलं वाघ दिसतं.
होय, म्हणजे चिपळूणकडून येणारी वाट आहे का? बर, पण ही वाट किल्ल्याकडे जाते. बघू शकता मित्रांनो तुम्ही, भरपूर प्रमाणात भैरवगडाच्या कड्याच्या खालून आपण चाललेलो आहे डाव्या बाजूने, आणि तुम्ही सह्याद्रीचं रौद्र रूप बघू शकता. उंचच उंच डोंगर आणि हे कातळ.
ना व्हॅली रिव्हर क्लब
क्लबचं नाव लिहिलंय कुठलं तर, सांगली, सांगलीचं.
वर 2000 काहीतरी. काय इथं दरवाजा, हा ते दरवाजा तिथं आहे.
हे बघा, नैसर्गिक संरक्षण आहे भैरवगडाला, पातळ कड्याचं. आणि इकडं बघा खाली
हात सोडून चालतो ना.
आणि बुरुजाकडे जाणारी अरुंद वाट, येथून आपल्याला सावधपणे जावं लागेल.
तो डोंगर आहे
हे बघा, पुढे गेलेले सर्व सुळके दिसत आहेत. आणि या बाजूला आपल्याला इथं एक बुरुज दिसतोय जो व्यवस्थित अवस्थेत दिसतोय आपल्याला. त्यावरती गवत देखील वाढलेलं आहे. हा बघा, हा बुरुज. आणि भैरवगडाकडे वरती जाताना आपल्याला अशा पाऊल वाटेने जावं लागतं आणि वाटेमध्ये बरीच झाडे, जंगली काटेरी वनस्पती, सुंदर सुंदर फुलं दिसत आहेत आपल्याला वाटेत. हे बघा, या ठिकाणी आपल्याला बांधकाम दिसतंय बुरुजाचं. भैरवगडाचा इतिहासात उल्लेख आढळत नाही, पण कोकणातून येणाऱ्या घाट वाटांवरती ज्या व्यापारी वाटा आहेत त्यावरती लक्ष ठेवण्यासाठी स्वराज्यात हा किल्ला टेहाळणीचा किल्ला म्हणून वापरला जात होता. आणि सातारा जिल्ह्याच्या सीमेवरती हा किल्ला आहे.
पुराणे.
मित्र हो, आपल्याला भैरवगडाचे मुख्य प्रवेशद्वार इथं दिसत आहे. त्याची ही भिंत बांधकामाची आणि पडलेल्या अवस्थेत असणारा हा दरवाजा. या ठिकाणी देखील आपल्याला इतर किल्ल्यांप्रमाणेच दरवाजा बंद करण्याची खोबणी, लाकूड लावण्याची. या बाजूला देखील याच्यावरची कमान पडलेली आहे. चला वरती जाऊ. इकडं अजून असंच चढायचे का वर?
थोडा आहे.
मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी जर कधी येणार असाल तर येथील पाथरपुंज गावातील गाईड किंवा आपल्या माहितीचे लोक सोबत घेऊन या, कारण किल्ल्यावरती बऱ्याच प्रमाणात घनदाट झाडे असल्यामुळे जर तुम्ही ग्रुपने जरी आला तरी चुकण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे तुम्ही स्थानिक लोकांची मदत घ्या आणि स्थानिक व्यक्ती सोबत असल्याशिवाय या गडावरती येण्याचा प्रयत्न करू नका. किल्ल्यावरची घनदाट झाडी हे बघा, चिपळूण रत्नागिरी बाजूचा आपल्याला एक धरण दिसतंय. अरुंद वाट आणि डायरेक्ट हे तुम्ही बघू शकता सह्याद्रीचं सौंदर्य, फुलंच फुलं, सर्वत्र सुगंधी फुलं. आणि मित्रांनो, आपण भैरवगडाच्या किल्ल्याला आपण वळसा घालून थोडी उंचावरती चढाई करून मग वळसा घालत आहोत आणि गडालाच फेरी घालत आहोत. या दरम्यान आपल्याला दाट अशा झाडीतून जावं लागतंय चिपळूण.
हे सामनी सह्याद्री चिपळूणच लागली ही बघा ती.
होय,
सामनी.
ते हिरवं पाणी
पण आता ते वातावरण स्वच्छ नाही त्यामुळं.
हा हिरवं.
दिसना ते.
हा,
हाय पाणी
आहे पाणी
काय पाणी
हातात घे
भर
आहे?
बरं, हातात घे बरं.
पाणी.
पाणी हे वर्षाचे 12 महिने पाणी.
होय.
कसलं गार आहे एकदम गार.
किल्ल्यावरती आपण एका अशा ठिकाणी पोहोचलेलो आहोत. या ठिकाणी आपल्याला पाण्याची कातळात खोदलेली टाकी दिसत आहेत. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी, हे बघा पाणी आजही दिसतंय आपल्याला. आणि इथले स्थानिक दादांनी आपल्याला सांगितलं की 12 महिने या टाक्यामध्ये पाणी असतं आणि संपूर्णपणे कातळात खोदलेले ही टाकी बघू शकता तुम्ही. लाल खेकडा गेला खाली. हे बघा मित्रांनो, सह्याद्रीचं वैभव. थंडगार पाणी आहे मित्रांनो. एवढ्या उष्ण वातावरणात देखील या खडकामधील पाणी एखाद्या फ्रीज प्रमाणे थंड आहे.
आता तिथं जायला काय
नाही, तिथे जायला लागेल ना.
तिकडं नाही.
या पाण्याच्या टाकीच्या बाजूलाच आपल्याला इथं बघा ह्या 2-4 कातळातीलच या पायऱ्या उतरून आलो मी बघा, 1 2 3 4 अशा पायऱ्या दिसत आहेत. तुम्हाला जर इथं दिसू शकत असेल तर हे बघा या ठिकाणी आपल्याला एक खडक अशा पद्धतीनं तिथं नैसर्गिकरित्या दिसतोय की एखाद्या मनुष्याचा चेहरा असल्यासारखं तिथं दिसतंय बघा या ठिकाणी.
जसा की आपलाच मुकावडा आहे.
पण तुमचं असं म्हणणं आहे की इकडं पण किल्ला आहे का?
कुठं?
आपण इकडं नको जायला.
नाही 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 नाही, ही सह्याद्री पुरी किल्ल्याचीच आहे.
हो शेंड आहे का इकडं?
हा, ही काय सह्याद्रीच आहे. इकडं कोण जास्त जाऊ शकत नाही, फक्त आली ना लोक त्याच हवताळ येते. पाणी कांजी हा सर्व सोयदा म्हणलं इथंच आहे.
हा इथनं बरोबर.
आणि इथनं.
टाके बघून झाल्यानंतर आता आपण जाऊया उंच किल्ल्याच्या माथ्यावरती. या ठिकाणी सुद्धा आपल्याला प्रवेशद्वाराचे काही अवशेष दिसत आहेत वरती जाताना. आणि खरं खुरं जंगल जसं असतं त्या पद्धतीचा हा किल्ला आहे.
बैलांना खायला.
हा इकडं नको यायला परत. होय, खोल दरी, पाऊल वाटा सुद्धा रिस्की आहे तिकडे जाण्याच्या. व्हिडिओ दिसत नसले तर या ठिकाणी तटबंदी आहे. किल्ल्याच्या उंचावट्यावर येऊन पोचलेलो आहोत आपण आणि वरती आपल्याला अवशेष दिसत नाही जास्त, संपूर्णपणे गवत वाढलेलं आहे. अजस्त्र असा सह्याद्री.
हे जे सामने लागलं ना, ही सर्व चिपळूण शहर, तेव्हा तिथं घाटमाता आला, ते पुढं खाली गेला चिपळूणला.
हो होय. आणि आपण जिथून चढाई सुरू केली ते हे भैरवनाथ मंदिर.
हा, हे गड. हा
कोणा भैरवगडाच्या उंचवट्यावर येऊन आपल्याला सपाट भाग लागला आणि सर्वत्र हे बघा गवतच दिसतंय.
हा,
आपल्यासाठी हे सर्व दादा वरती आलेले आहेत. एवढा त्यांच्याकडे वेळ नसून सुद्धा आपल्या निव्वळ आपल्या एका विनंतीपुढे आपल्या सर्व दादा आपल्याला वरती वाट दाखवत आलेले आहेत. मित्रांनो, जरी ह्या किल्ल्यावरती आपल्याला अवशेष नसतील दिसले तरी शिवछत्रपतींच्या काळात आपले मावळे या ठिकाणी राखणदारी टेहाणीसाठी थांबत होते.
वरती गड आहे बघ. कॉल केला तो नाही,
त्यामुळे आपण या पवित्र किल्ल्याला भेट देत आहोत आणि एवढ्या जंगलात देखील आपण तुम्हाला हा किल्ला दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
वर आहे
वरचा सपाट भाग बघितल्यानंतर आता आपण पुन्हा परतीच्या मार्गावर निघालेलो आहोत. तर तुम्हाला माझा हा भैरवगड दाखवण्याचा प्रयत्न आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल आणि सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला भेटू नवीन अशा एखाद्या ऐतिहासिक ठिकाणी किंवा गड किल्ल्यावरती. तोपर्यंत धन्यवाद आणि जय शिवराय, जय maharashtra.
गाव कोणतं?
सातारा.